हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आपण काय आजची रेसिपी न्यू पाहून घेऊया. Thank you so much. Hello friends, Rani किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवणार आहोत. अगदी पौष्टिक हेल्दी असा हा नाश्ता आपला बनणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनेलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या माझ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर आज आपण बनवणार आहोत हेल्दी असा नाश्ता. अगदी हुलग्याचे आणि हिरव्या मुगाचे हे थालीपीठ आपण बनवणार आहोत. त्यासाठी कसं प्रमाण आहे, काय साहित्य आहे ते पाहून घेणार आहोत. तर मस्त असे क्रिस्पी आणि खमंग असे हे थालीपीठ बनणार आहेत. त्यासोबतच मस्त असे मूग आणि ओव्याचे छान असे पकोडे, क्रिस्पी क्रिस्पी पकोडे बनवणार आहोत. तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. काय साहित्य, कसं प्रमाण आहे ते पाहून घेऊया. ते आपण थालीपीठ बनवण्यासाठी काय साहित्य घेतलेलं आहे, कसं प्रमाण आहे ते पाहणार आहोत. तर इथे आपण घेतलेले आहेत हुलगा. हुलगा मोड आलेले हुलगा आहेत, छान असं भिजलेले आहेत. हे एक वाटी असं हुलगा घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे आहे मुगडा मूग, तर हे सुद्धा छान असे मोड आलेले आहेत, त्याला सुद्धा हिरवे मूग आहेत. एक वाटी असे मूगसुद्धा घेतलेले आहेत. तिथे मूग डाळ आहे, अर्धी वाटी भिजवलेले आहेत, छान असे भिजलेले आहेत, अर्धी वाटी घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे आहे कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि ओव्याची पाने हिरवीगार अशी आहेत, ही सुद्धा छान अशी आपण चिरून घेणार आहोत. त्याचबरोबर इथे आहे पुदिन्याची थोडीशी पानं घेतलेली आहेत, चिरून घ्यायची आहेत. त्याचबरोबर इथे आहे हिरवी मिरची, कच्ची हळदी आहे, ही सुद्धा आपण घेतलेली आहे. अर् अर्धी बुटुका असा घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे. अद्रक आहे, त्यानंतर भरपूर असा लसूण आहे, हे आपण बारीक मिक्सरला करणार आहोत. तर आपण हे बारीक करायला मिक्सरला घालून घेऊया. आता त्याचबरोबर इथे साहित्य पीठ काय घेतले पाहूया. तर इथे आहे मूग डाळीचं अर्धी वाटी पीठ आहे आणि हे आहे गाजर, गाजर असं बारीक खिसून ठेवलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे आहे ज्वारी बाजरी नाचणीचं पीठ आहे हे. आणि इथे आहे गव्हाचं थोडंसं अर्धी वाटीच्या वर एक पीठ आहे. आणि त्याचबरोबर त्याच्यातच आपण कॉर्नफ्लॉवर थोडंसं घेतलेलं आहे. तर एवढं असं आपण थालीपीठ असं साहित्य घेतलेलं आहे. तर आपण आता हे सगळं बारीक करून घेणार आहोत. तर मिक्सरला आपण हे बारीक करून घेऊया. इथे आपण लसूण आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे. आता आपण हे जे हुलगे आहेत हे पण ह्याच्यामध्येच बारीक करून घेणार आहोत. हुलगे आणि हे मूग आपण ह्याच्यातच थोडे थोडे अशी छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे.
तर पाहू शकतो इथे आपलं छान असं बारीक झालेलं आहे, तरी पण अजून थोडंसं पाणी घालून छान असं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं वाटण छान झालेलं आहे, पाहू शकता बारीक वाटण झालेलं आहे. आता आपण हे पीठ वगैरे घेतलेले आहेत ते आपण मिक्स करून घेणार आहोत. सर्व पीठ अशी मिक्स करणार आहोत आणि हे जे गाजर आहे आपण बारीक केलेलं ते पण सगळं मिक्स करून घ्यायचे. आता आपण ह्याच्यात भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि आपण हे जे वाटण केले ते ह्याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. आता हे सगळं मिक्स करायचे. ओव्याची पानं बारीक चिरून आपण ह्याच्यात घालून घेऊया. तर आपण इथे ओव्याची छान अशी बारीक पानं चिरून घेतले ते घालून घेऊया. पुदिना पण बारीक चिरलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक चमचा असा जिरे घालून घेऊया आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. सैंधव मीठ आहे, एक चमचा असं सैंधव मीठ घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण हिंग थोडासा चिमूटभर हिंग घालून घ्यायचं आहे. आता आपण छान असे हे मळून घेणार आहोत. छान असा घट्ट गोळा पण हा मळून घ्यायचा आहे, सगळं मिक्स करायचं आहे ह्याच्यामध्ये आणि घट्ट गोळा मळून घेऊया. पाणी अजिबात घ्यायचं नाही आहे ते ह्याच्यामध्ये सगळं आपला घट्ट गोळा मळला गेला पाहिजे. तर इथे आपला छान असा घट्ट गोळा मळून झालेला आहे. आता आपण थोडंसं तेल घालूया आणि अजून थोडंसं मॅच करूया त्याला छान असं. तर पाहू शकता मस्त असा आपला हा गोळा छान मळला गेलेला आहे. आता आपण ह्याला रेस्टसाठी ठेवून देऊया एका बाउलमध्ये. एक अर्धा तास आपण असंच ठेवून देणार आहोत, जेणेकरून छान असा तो मुरला जाईल. तर आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि अर्धा तास आपण असंच ठेवून देऊया. ते आपण थालीपीठासाठी भरपूर असा कांदा बारीक करून घेतलेला आहे. पहा, अगदी बारीक असा कांदा आपण ह्या मशीनच्या साहाय्याने करून घेतलेला आहे. आता आपण आपलं रेस्टसाठी ठेवलेलं थालीपीठाचं पीठ पाहूया. तर पहा, एक अर्धा तास झालेला आहे आणि छान आपलं पीठ भिजलं गेलेलं आहे, छान असं भिजलेलं आहे. आता आपण थालीपीठ करणार आहोत.
तर हा जो कांदा आहे तो आपण काढून घेऊया आणि थोडं थोडं जसं पीठ आपल्याला लागेल तसं त्याच्यामध्ये आपण हा घालून थालीपीठ बनवणार आहे. कारण एकत्र जर सर्वांना जर कांदा लावला तर त्याला पाणी सुटेल सर्व पिठाला, त्यामुळे आपल्याला जेवढं गोळा असेल तेवढ्यालाच हे कांदा घालून आपण एक एक थालीपीठ असं बनवून घेऊया. तर आता हे सर्व हे करून ठेवूया आणि आता आपण थालीपीठ बनवायला घेऊया. आपण आता हे जो कांदा घेतलेला आहे तो ह्याच्यामध्ये आपण छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. जसं लागेल तसा कांदा एक एका गोळ्याला आपण घेणार आहोत. तर पाहू शकता एक गोळा आपण असा घ्यायचा आहे आणि आपण एक कपडा घेतलेला आहे, कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि असा आपण टाकून घ्यायचा आहे. आणि हा आपण गोळा घेतला आहे तो आपण छान असा प्रेस करून घ्यायचा आहे. सर्व बाजूनी पाणी घ्यायचं आहे हाताला लावून आणि छान असा हा थापून घेणार आहोत. असं पाणी आणि थोडं थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि असं थापून घेणार आहोत. तर आपलं छान असं इथे थापून झालेलं आहे. आता आपण इथे पॅन ठेवणार आहोत आणि थालीपीठ आपण तव्यामध्ये घालून घेऊया. आपण गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, तवा ठेवलेला आहे, तर गरम झालेला आहे. आता आपण थालीपीठ जे आहे ते घालून घेऊया. थोडेसे होल टाकून घ्यायचे आणि कपडा काढून घ्यायचे, पाहू शकता. आणि आपण ह्याच्यावरती एक पाच मिनिटं अशीच प्लेट टाकून देऊया, वापरलं पाहिजे छान असं. तर इथे पाच मिनिटं झाले, पाहू शकता आपलं थालीपीठ छान असं भाजलं गेलेलं आहे. आता आपण पलटी करून एक थोडंसं ठेवूया. थोडंसं अगदी तेल घालून घ्यायचं आहे, थोडंसं तेल घालायचं आहे. पाहू शकता अगदी अलगद असं निघालेलं आहे. आता आपण पलटी करूया. एक दोन मिनटं असंच पलटी ठेवून छान असं खरपूस भाजायला हवं. तर पाहू शकता आपलं छान असं थालीपीठ पाठीमागून पुढून छान असं भाजलं गेलेलं आहे. तर मस्त असं आपलं इथं थालीपीठ तयार झाले. आपण एका ह्याच्यामध्ये काढून घेऊया, जेणेकरून त्याची वाफ पूर्ण जाईल. चाळणीमध्ये आपण काढून घेतले. तर अशा प्रकारे आपण सर्व थालीपीठ करून घेऊया. इथे आपण दुसरंही बनवले, तर सर्व थालीपीठ आपण बनवून घेऊया. ते आपण थालीपीठाबरोबर छान अशी मूग आणि ओव्याची भजीसुद्धा बनवतोय. तर इथे आपण पॅन ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण भजी सोडून घेऊया.
ओवा आणि मुगाच्या डाळीचे मस्त असं क्रिस्पी हे भजी होतात. तर अशा प्रकारे सर्व करून घेऊया. ते आपले छान असे मुगाचे आणि ओव्याचे पकोडे तयार झालेले आहेत. पाहू शकता किती मस्त असे पकोडे झालेत. आपण थालीपीठाबरोबर हे सर्व करणार आहोत. खूप सुंदर असे हे क्रिस्पी क्रिस्पी पकोडे लागतात. तर अशा पद्धतीने आपण सर्व आता करून घेतले. आता आपण थालीपीठ आणि हे सर्व करून घेऊया. पाहू शकता आपले सर्व पकोडे, अरे तर इथे पाहू शकता आपले सर्व थालीपीठ इथे तयार झालेले आहेत. तर आपण थोडंसं थोडं थोडंसं असं तूप लावून घेऊया. अगदी गरम गरम मस्त असं तूप थालीपीठाला लावून छान असं खमंग असं लागतं थालीपीठ. तर आता आपण सर्व थालीपीठांना हे लावून घ्यायचे आणि ते आपण एक प्लेट घेतली आहे. प्लेटमध्ये आपण एक एक असं ठेवून द्यायचे. पाहू शकता किती थालीपीठ छान असं दिसत आहे. तर सर्व थालीपीठांना आपण छान असं हे लावून घेऊया तूप. आणि त्याबरोबर आपण इथे पकोडे बनवलेले आहेत ओवा आणि मुगाचे, तर ते सुद्धा आपण इथे सर्व करून घेणार आहोत. याच्याबरोबर तुम्ही दहीसुद्धा खाऊ शकता, मस्त असं दही आणि थालीपीठ. तर आपण सर्व करून घेऊया हे. तर इथे आपण एका डिशमध्ये छान असं हे सर्व करून घेऊया. तर पाहू शकता थालीपीठ आपली किती सुंदर अशी झालेली येत आहे आणि चवीला तर एकदम खमंग आणि पौष्टिक हेल्दी असे हे थालीपीठं बनवलेले आहेत. कारण खूप छान असं मोड आलेल्या धा ह्याच्यापासून आपण हे बनवलेले आहे. हुलगा, मूग सर्व काही मस्त पौष्टिक पौष्टिक असे हे पासून बनलेलं आहे. तर पाहू शकता पाठीमागून वगैरे खूप छान असे भाजले गेलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण मस्त असे हे थालीपीठ बनवलेले आहेत. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही थालीपीठ पौष्टिक बनवा. लहान मुलांच्यासाठी तर खूपच पौष्टिक हेल्दी असा नाश्ता आपला होतो. तर इथे आपण त्याबरोबर हे घेतलेलं आहे, टोमॅटो केचप घेतलेला आहे आणि पकोडे घेतलेले आहेत. तुम्ही दहीसुद्धा थालीपीठाबरोबर खाऊ शकता. दह्याबरोबर अगदी रुचकर असे हे थालीपीठ लागतं. तर खूप सुंदर अगदी कमी तेलामध्ये आणि अगदी पौष्टिक असे हे थालीपीठ आपले तयार झालेले आहेत. खूप खमंग असे हे थालीपीठ आपले नक्कीच करून बघा. हा ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल ही रेसिपी तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आपण भेटूया अशाच न्यू व्हिडिओज आहेत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Thank you so much.